बनगाव प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेचा वीज पुरवठा थकीत बिलांमुळे बंद करण्यात आला असून आमगाव व सालेकसा तालुक्यातील 48 गावांतील पाणीपुरवठा ठप्प झाला आहे. त्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी त्रास सहन करावा लागत आहे. या योजनेवर 14.7 कोटींची पाणीपट्टी थकबाकी असून महावितरणकडे लाखो रुपयांचे वीज देयक थकीत आहे. त्यामुळे वीज पुरवठा खंडित करण्यात आला. दिवाळीपूर्वीच योजना बंद करण्याची शक्यता होती, मात्र सणांमुळे निर्णय पुढे ढकलण्यात आला होता. आमगाव नगर परिषदेकडे 3.7 कोटी तर ग्रामीण भागाकडे 11 कोटींची थकबाकी आहे. पाणीकर न मिळणे आणि वीज दर वाढ यामुळे योजना अडचणीत आली असल्याचे ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे शाखा अभियंता राजेंद्र सतदेवे यांनी सांगितले. नागरिकांनी वेळेवर पाणीपट्टी भरल्यास पाणीपुरवठा बंद होणार नसल्याचेही अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. दरम्यान नगर परिषदेकडून 1-2 दिवसात टप्प्याटप्प्याने रक्कम भरून पाणीपुरवठा सुरू करण्याची हमी देण्यात आली आहे. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.